नमस्कार मित्रांनो, आज आपण एका पवित्र आणि मंगल परंपरेबद्दल बोलणार आहोत, म्हणजेच तुळशी विवाहाबद्दल. हिंदू संस्कृतीत तुळशीचं स्थान अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. तुळशी म्हणजे लक्ष्मीचा अवतार आणि तिचं पूजन म्हणजे घरात सुख, समृद्धी आणि शांततेचं आगमन. प्रत्येक वर्षी कार्तिक शुद्ध एकादशी ते पौर्णिमा या काळात तुळशी विवाह साजरा केला जातो. याला देवउठणी एकादशी असंही म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू चातुर्मासीन झोपेतून जागे होतात आणि या दिवशीच देवी तुळशीचा विवाह श्री विष्णूच्या शाळीग्राम रूपाशी केला जातो. शालिग्राम हा एक साधा दगड नसून तो भगवान विष्णूचा साक्षात प्रतीक आहे. तुळशी आणि शालिग्रामाचा हा पवित्र विवाह म्हणजे लक्ष्मी आणि विष्णूचा देवी मिलाप. या दिवशी घरात तुळशी मंडप सजवला जातो, फुलांनी आणि दिव्यांनी सुशोभित केला जातो. मंगलाष्टक म्हणत फुलांचा वर्षाव करून आरती केली जाते. तर मित्रांनो, तुळशी विवाह हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो आपल्याला सांगतो की भक्ती, पवित्रा, श्रद्धा आणि गोष्टी आयुष्य समृद्ध करतात. जेव्हा आपण तुळशीला पाणी घालतो, तिला नमस्कार करतो, तेव्हा आपण केवळ एका झाडाला नव्हे तर देवी शक्तीला नमन करतो. म्हणूनच या दिवशी आपण एक वचन घेऊया, आपल्या घरात आणि मनात तुळशीसारखी शुद्धता, सुगंध, श्रद्धा नेहमी राहू दे. जय श्री विष्णू, जय तुळशी माता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या भक्तिपूर्ण व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत तुळशी विवाहाच्या शुभेच्छा.